ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा रुग्णालय हिंगोली आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली तसेच खिदमतुल हुज्जाज कमिटी हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने हज यात्रा दोन हजार सव्वीस लसीकरण व आरोग्य तपासणी शिबिर दिनांक एकतीस जानेवारी शनिवार रोजी जिल्हा रुग्णालय हिंगोली येथे घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी इरफान थारा तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नितीन तडस, अधिष्ठाता doctor Chakradhar Mungal, doctor Gopal Kadam, doctor Sachin Bodgire, doctor Manish Bagadiya, Balasaheb Chinchkar, doctor Faisal Pathan Pahurkar Kale, doctor Imran, doctor Mankar यांची प्रमुख उपस्थिती होती. या हज यात्रा लसीकरण व आरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात मुफ्ती अब्दुल कदीर यांच्याकडून कुराण पठण करून करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये हुज्जाज कमिटी हिंगोली व हज यात्रेकरू यांच्यातर्फे महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या शिबिरामध्ये लसीकरण व टीकाकरण तसेच आरोग्य तपासणी, ज्यामध्ये E C G, X ray अशा प्रकारच्या अनेक तपासण्या हजसाठी जाणाऱ्या एकशे अठरा यात्रेकरूंच्या तपासण्या करण्यात आल्या. या तपासणी शिबिरासाठी doctor Imran, doctor Bilal, doctor Abed, doctor Faisal, doctor Bodgire, doctor Gopal Kadam, doctor Karpe, doctor Azhar, doctor Saba, doctor Asma Deshmukh यांनी काम पाहिले. या कार्यक्रमात पठाण असगर अली खान, सय्यद महफूज, सय्यद अशरफ हुसेन यांनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर शेख अतिक यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक पठाण असगर अली खान यांनी केले. यावर्षी दोन हजार सव्वीसच्या हज यात्रेसाठी एकशे अठरा यात्रेकरू हज यात्रा करून मक्का, मदिना, सौदी अरब, येथे जाणार आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हाजी इरफान थारा व हाजी इक्बाल वासेसा यांच्या मार्गदर्शनाखाली हाजी सय्यद सलीम, मोहम्मद कलीम, हाजी पठाण अजगर अली खान, हाजी सय्यद इब्राहिम उर्फ शफीभाई गुत्तेदार, हाजी शेख अजीज पैलवान, शेख गयास, डॉक्टर मुंतजीब, हाजी ईसा बागवान, हाजी मतीन बागवान, जहीरभाई ईटवाले, सुफियान पठाण, अशरफ पठाण, सय्यद शकील, हाजी इकबाल पठाण, अल्ताफ अब्बास खान, शेख नजीर बेलदार, फिरजान खान, मुजाहिद यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
और हमेशा आपने मेरा सत्कार सब कुछ किया, उसके लिए मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और आपने जो श्रेय दिए उसके सही हकदार हमारे सिविल सर्जन साहब हैं, उनके गाइडेंस पे मैं काम करता हूँ। हमारे कदम साहब हैं, उन्होंने बहुत सारे सालों से मेहनत करते आ रहे हैं और वो हमारा हाथ बटाते हैं। सबका शुक्रिया।
Kadam sir, assistant dean Gotgire sir आणि जमलेले सगळे. ॲक्च्युली मी पहिल्यापासून हजच्या संबंधित जे काही आरोग्य कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये नेहमी भाग घेतो, कारण आताच कदम सरांनी म्हटलंय की हे एक पुण्याचं काम आहे. सरकारी काम हे नेहमीच करतो, गेल्या तीस बत्तीस वर्षापासून करतो, पण ज्या कामामध्ये खरंच आम्हाला आनंद होतो त्याच्यापैकी एक आहे. आणि याच्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की याच्यातले त्यांनी पूर्वी काय व्हायचं की आम्ही एका ठिकाणी बसायचो आणि तुम्हाला एक फक्त ते वॅक्सिनेशन करायचो आणि जायचो, पण आता जे बदल केलेले आहेत ते बदल तुम्ही निगेटिव्ह न घेता पॉझिटिव्हली घ्या, ते फार चांगले आहे तुमच्याकरता. की आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये जातो आणि तिथे जाऊन जर त्यांना बर्डन देत असू आरोग्याचं, त्याच्याऐवजी त्यांनी इथेच जे आपण तपासणी करून जातोय त्याचा आपल्यालाही फायदा आहे. तर सफर जर तुम्ही म्हणता करायचा, त्या सफरमध्ये पण आपण जितकं फिजिकली फिट असू तितकं मेंटली फिट असतो आणि पुढच्या तुमच्या ज्या प्रार्थना असतात त्या प्रार्थनामध्ये आपण फिट राहतो. आणि ते सगळं आपण आमचे डीन सर आणि आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी गेले पंधरा दिवस हे प्रयत्न करतायत की एका ठिकाणी येऊन त्यांची फायली कशी करायच्या, त्यांचे ब्लड टेस्ट कशा आल्या पाहिजे, मग यामध्ये काही टेस्ट आपल्याकडे होत नसतील तर आपण त्या करून घेण्याकरता काय प्रयत्न केले पाहिजे, तर याचा सगळा अभ्यास याच्या मिटिंग आमच्याकडे होत होत्या. आणि आज मी सगळ्यांचं कौतुक करतोय की तुम्हाला कुठेही बाहेर जावं लागले नाही, सगळ्या टेस्ट सगळ्या चेकअप ह्या एकाच ठिकाणी झाल्या. जरी याच्यामध्ये जरी याच्यामध्ये एवढा बदल असला तरी तो बदल आपण स्वीकारलाय आणि त्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना आपण त्यांनी जो टाइमलाईन दिलेला आहे, तर नोडल ऑफिसर फैसल सरच आहे, आमचे अतिशय चांगले वैद्यकीय अधिकारी आहेत, तर त्यांच्याकडे आम्ही हे सोपवलेलं आहे. तर तुम्ही तुमचं सगळं टेस्ट होऊन ते ऑनलाईन करून ते टाइम लिमिट जो आहे त्या टाइम लिमिट आम्ही पाळू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. याही उपर यामध्ये आपला तुम्ही हजवरनं आल्यानंतर काहींचे ज्या टेस्ट आहेत त्याही आपण पाठपुरावा करू आणि इथे त्या टेस्ट करून त्याला जर अजून काही लागत असेल, काहींना मायनर सर्जरी लागत असेल, तीही आपल्याकडे मोफत करून द्यायची पण मी तुम्हाला ग्वाही देतो. तर उलट मीच तुम्हाला आहे ना, तुमची हज कमिटी जी आहे आणि हज कमिटी सगळे यांनाच मी धन्यवाद देऊ इच्छितो की तुम्ही आम्हाला याकरता संधी दिलेली आहे. तर मी या कार्यक्रमाकरता जे दृश्य लोक आहेत ज्यांनी मदत केलेली आहे, हज समिती असो, मी काही चेहरे आता ओळखतो ते नेहमी हाच प्रोग्राम असू दे किंवा बाकीचे प्रोग्राम असू द्या, त्यांची आम्हाला नेहमी चांगली साथ मिळत असते. मी त्या लोकांचं, डीन सरांचं, ते सगळ्या आमच्या संस्थेमध्ये काम केलेल्या सगळ्यांचं, दृश्य आणि अदृश्य यांनी ज्यांनी मदत केली त्यांचेही धन्यवाद देतो. धन्यवाद. Thank you.
जो मुस्लिम कम्युनिटी में सबसे बड़ी चीज़ है, जो बोला है ना कि जो तुम्हारे पास है वो तुम्हारे पास ही मत रखो, ज़कात करो. तो इन दोनों से, इनके दोनों के लिए अपन आज हाजी साहब थोड़े तबीयत खराब होने की वजह से नहीं आ पाए, मेरे दोनों के लिए अपन जोरदार तालियां बजाएंगे ना, क्योंकि ये बैकग्राउंड प्लेयर है सब लोग, है ना. ये लोग हमेशा क्या चाहिए खाने के लेके आने जाने से लेके सारे इंतजाम जो भी सब में अच्छा कर पाए. हज कमेटी के अभी जो लोग आए हैं लातूर से, तो ये शायद इन्होंने ये साल गाइडलाइंस दी है, मगर मैं इनको पिछले बारह साल से देखता हूँ कि एक ही जगह पे वैक्सीन करने वाला शायद हिंगोली जिला पहला जिला था कि जो वैक्सीन करके किसी भी हाजी को तकलीफ ना हो, ये पहले से देखा जाता था कि क्योंकि ये पुण्य का काम है और लोग बूढ़े रहते हैं, चलने का प्रॉब्लम रहता था. इस बार थोड़ा हम नहीं वहाँ कर पाए क्योंकि उसमें एक्सरे आ गया था, है ना. एक्सरे जो है उसके लिए हॉस्पिटल आना ही पड़ता था, फिर ब्लड टेस्ट थे, ई सी जी भी था. तो इस बार गवर्नमेंट का बोलना है कि वहाँ जाकर कोई बीमार ना हो, कम से कम पाँच सौ मीटर चलना आना चाहिए, हाँ? और प्रेगनेंसी अगर कोई है सात महीने के ऊपर तो उनको उन्होंने मना किया गया है. बाकी जो चल फिर सकते हैं और जिनका बी पी शुगर कोई जाने के लिए अनफिट नहीं है, अगर आप बी पी शुगर है आपका और आपके रिपोर्ट्स अच्छे हैं तो आप जा सकते हैं. शुगर कंट्रोल दो सौ के अंदर रहनी चाहिए, ब्लड प्रेशर एक सौ पचास अस्सी के ऊपर नहीं होना चाहिए, ई सी जी नॉर्मल होना चाहिए, तो वहाँ जाके आपको प्रॉब्लम ना आए, इसीलिए आज अपन टेस्ट कर लिए. तो सर आपने जो करते हैं उसमें एक अच्छी फीलिंग आती है कि रोज तो सरकारी काम अपन करते हैं, कभी सोशल काम भी करना चाहिए. और ये सब संबंध के लोग हैं, हिंगोली बहुत छोटा, सबका भी मैं आभारी हूँ और आपको सबको लिए सबको मुबारकबाद.
Thank you.